नमस्कार, S.K. मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या मुदखेड बाजार येथे आहोत. आपण या ठिकाणी लोकसभेचे जे आज कौल आहेत ते या ठिकाणी नागरिकाकडून, शेतकऱ्याकडून या बाजारामध्ये जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय त्यामध्ये प्रतापराव चिखलीकर आणि या ठिकाणी आपले काँग्रेसचे वसंतराव चव्हाण देखील रिंगणामध्ये आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया काय? आपण ज्याप्रमाणे 5 वर्षामध्ये चिखलीकरांनी विकास केलेला आहे का?
त्याच्या गावात सुद्धा रस्ता नाही, ते सोडून द्या. कुठेच काही विकास केला नाही, चिखलीला सुद्धा केला नाही. आमच्या इथं सोडून द्या. आम्ही या तिथल्या तालुक्याचे रोही पिंपळगाव आहे.
कोणतं गाव आहे आपलं?
कुठंच विकास केला नाही.
तर या निवडणुकीत आपण कोणाला निवडून देणार?
वसंतराव चव्हाण.
वसंतराव चव्हाण. या ठिकाणी काही सज्जन नागरिक आहेत. तर आपलं प्रथमतः सर नाव काय?
विष्णुकांत दशरथ गोपीनाथ.
तर या निवडणुकीमध्ये आपण कोणाला मतदान करणार?
सरळ सरळ यावरला वसंत पवारला निवडून, वसंत चव्हाणला.
वसंत चव्हाण.
हा.
पुन्हा या ठिकाणी 5 वर्षामध्ये जो चिखलीकरांनी जे काही विकास केला त्याच्या संदर्भामध्ये काय?
कुठलाच विकास केलेला नाही. फक्त काय करतात, केंद्र सरकारच्या विष्ण आहेत, पण इथं तर शेतकऱ्याला लुबाडून हा आणि मोदीची गॅरंटी चालू आहे सध्या.
मागी जे काल मोदी आणि अमित शहा हे नांदेडला आले होते, त्याच्यामुळे वसंतराव चव्हाणला काही फरक पडू शकतो का?
काहीच फरक पडणार नाही, काहीच फरक पडणार नाही. का तर जनमानसामध्ये जे समाज सर्वसामान्याला जे विकास व्हायचा ते विकासाचा पैसाच नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याला लूट आली, दूर करायला आणि शेतकऱ्याचा जे घामाचा पैसा लुटायचा आणि मग सर्वसामान्याला द्यायचा, मग विकास कसा होईल? कारण शेतकऱ्याला घ्यावं लागते, सर्वसामान्याला घ्यावं लागते, सगळ्यालाच विकास व्हायला लागला पाहिजे ना. पण शेतकऱ्याला विकास, शेतकऱ्याचे पैसे लुटायचे आणि इकडे पैसे द्यायला, मग विकास कसा होणार? मग त्याच्यामुळे समजा वसंत चव्हाणलाच निवडून द्यावं लागेल.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी काय, आपलं नाव काय?
विश्वनाथ पवार.
कुठले आहेत?
निवघा.
निवघा.
हा.
तर काय म्हणते या वेळेसची निवडणूक 2024 ची, आता येत्या 26 तारखेला निवडणूक आहे, तर आपण कोण्या पक्षाला मतदान करणार आहोत?
बीजेपीला.
बीजेपी. बीजेपी म्हणजे असं म्हणजे काम काही केलेले?
काम केले, काम भरपूर केले त्याने. रोडचे काम झाले, अजून जे आता हे सालाला वर्षाला पैसे द्यायले.
कोण उमेदवार कोण आहे त्यावेळेस?
उमेदवार चिखलीकर.
चिखलीकर. रोजगार वगैरे काय सर्व समाधान आहे का?
रोजगार वगैरे म्हणजे बोलणं म्हणजे
युवकांना? युवकांना नोकऱ्या वगैरे चांगल्या प्रकारे आहेत आपल्या शेतामध्ये?
नाही, नोकऱ्या काही नाही त्या नोकऱ्याचं काय रोजगाराचं आहे तेच आहे.
म्हणजे शेतामध्ये जे आता हे जुडी कितीला आहे?
10ला आहे.
10ला. म्हणजे चांगलं पिकत आहे सध्या शेतामध्ये?
सध्या सध्या चांगलं पिकत आहे.
भाव चांगला आहे तुम्हाला?
भाव चांगला आहे सध्या, चांगला सध्या.
समाधानकारक आहे समजा.
समाधान आहे, काही विषय नाही त्यामध्ये.
काय नाव आहे?
बाळकृष्ण चौधरी सर, मुदखेड.
तर आपल्या भागाचे खासदार कोण आहेत माहित आहेत का मागे?
हो, माहिती आहे, प्रतापराव पाटील चिखलीकर.
जसा विकास पाहिजे तसं झालेला आहे का?
नाही सर, मुदखेडचा काहीच विकास झाला नाही सर. फक्त त्याचाच विकास झाला.
मुदखेडचा विकास काय झाला नाही, त्याचा स्वतःचा विकास करून घेतले तर मुदखेडचा विकास काय झाला? मुदखेडचा विकास करण्यासाठी तर काहीच करू शकले नाही. तर इथून काय करतात करायला बघू आता.
तर आता या ठिकाणी वंचित कडून भोसीकर आणि भाजपाकडून चिखलीकर आणि काँग्रेस आघाडीकडून या ठिकाणी वसंतराव चव्हाण आहेत, तर त्यापैकी आपण कोणाला मतदान करणार आहोत? काय प्रतिक्रिया?
वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर यांना आम्ही मतदान करणार.
अच्छा, तर जे आपल्या भागामध्ये जे काय रोजगार आहे त्या कशा प्रकारे आहे या ठिकाणी युवकांना?
रोजगार काहीच नाही साहेब, बघा लागते तुम्ही बाजारची अवस्था बघा तुम्ही आजचीच. कोणत्याच मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या टरबुजाला नाही, कोणत्या टमाट्याला नाही, कशालाच नाही, काहीच. त्या भाजप सरकारने स्वतःच्या घरावरच फक्त हा, प्रत्येक गोष्ट महाग होऊन गेली, काय तुलना नाही बघा.
प्रत्येक गोष्ट महाग होऊन गेली.
तर आपलं गाव कोणतं आहे प्रथमतः?
आमचं बळेगाव, नायगाव विधानसभा मतदारसंघ.
काय आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
आमचा ITI झालेला आहे. कारखान्यामध्ये आहोत इथं. तरी पण शेतकऱ्याच्या सगळ्या गोष्टी महाग होऊन गेलेल्या आहेत. तुमचं खत महाग झालंय आणि भावाला पण मालाला भाव नाही तुमच्या. त्याच्यामुळे
तर काय उद्योगधंदे काय कशा प्रकारे आहेत आपल्या भागामध्ये?
अजिबात जॉबच नाहीत लेकरायला, शिकून सुद्धा रिकामेच आहेत ना, फिरण्यावरच आहेत सगळे. आता शिक्षण करून सुद्धा रिकामे फिरायले.
तर काय आपलं जे आता काही 26 तारखेला जवळच येऊन आता निवडणूक टेकली आहे, तर आपण मतदार आता कोणाला करणार आहे मतदान?
आम्ही वसंतराव बळवंतराव चव्हाण, काँग्रेस.
मी भुजंग.
कोणतं गाव आहे आपलं?
मांजरमवाडी.
मांजरमवाडी. तर अलीकडे थोडं तर आपल्या मांजरमवाडीकडे आपण एक युवक आहोत. आता काय व्यवसाय काय करता?
व्यवसाय आम्ही इटभट्टीच्या कारखान्यावर काम करता.
हा.
तर वसंतराव पाटलाच्या याच्या खालीच आपलं गाव. वसंतराव पाटलाच्या याच्याहून 8 किलोमीटरवर गाव.
आता आपण तर एक थैली भर माळव घेतलेला आहे सध्या पाहू शकतो.
हा. हा.
तर थैली आता एक थैली किती रुपयामध्ये भरलेली आहे आपली?
थैली 800 रुपयामध्ये भरली थैली.
म्हणजे कमी भरती एक गॅसचा अंडा येऊ शकते याच्यामध्ये.
गॅसचा अंडा तर येईच ना याच्यात.
हा, गॅसचा भाव किती आहे?
गॅसचा अंडा काय येते?
गॅसचा भाव.
900 रुपये घ्या, 900 950 गेले आमच्या गावात.
हा, तर मागील 5 वर्षामध्ये जसा विकास नांदेड जिल्ह्याचा व्हायला पाहिजे झालेला आहे का?
कुठलं येते? झालाच नाही की.
मागील काळात जे आपल्या काँग्रेसचे जे माजी मुख्यमंत्री होते आपल्या भागाचे, ते भाजपामध्ये गेलेले आहेत, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल आता?
हा, त्याला तिकडून काय भेटलं असेल त्यांनी तिकडे गेले.
हा,
दुसरं काय, त्याला फक्त त्याचे घर भरायचे आहेत, जनता थोडेच घर भरायचे आहे. भेटलंच नाही युवकाला. काय 12वी पास केलं त्याला बी शेण करायची नोकरी आहे.
क्या नाम क्या है अपना?
मोहम्मद फयाज.
कहाँ के रहने वाले?
यहाँ मुदखेड़ के.
मुदखेड़ में. तो अभी 26 तारीख को यहाँ का चुनाव है, तो आप वोट किसको करने वाले?
कांग्रेस.
कांग्रेस को. अभी पिछले महीने में जो आपने भाग के भोकर विधानसभा के जो आमदार थे अशोक राव जी चौहान, वो अभी भाजपा में गए वाले हैं.
गद्दार निकला, गद्दार निकले हो.
हाँ, क्यों?
अशोक चौहान गद्दार निकले.
हाँ,
कांग्रेस को मतदान करने का कांग्रेस. अशोक चौहान गद्दार निकले.
अभी जो अभी गए 5 साल में अपने गांव का विकास कुछ?
विकास कुछ भी नहीं हुआ, कुछ भी विकास नहीं हुआ।
ये है तो किसको वोट करने वाले?
आप करेंगे कांग्रेस को।
तो अभी गए 5 साल में कुछ विकास?
कुछ भी नहीं हुआ, नया जाकर देखो ना, नया बाजी में कुछ भी विकास नहीं आया।
हाँ, घरकुला?
घरकुला आगे भी नहीं मिले ले, जिसको मिलने वाले को उसको मिले वाले, जिसका बड़ा पेट है उसको मिले, बड़े बड़े पेड़ वालों को मिले वाले घरकुला। जो गरीब है बेचारे वो वैसी मतलब झोपड़े में हो।
तो चुनाव में आप किसको वोट करने वाले?
चुनाव में तो हम कांग्रेस को वोट करेंगे भाई।
कांग्रेस को?
हाँ।
और यहाँ पे और कुछ, यहाँ पे क्या अपनी राय क्या है?
अपनी राय ये है कि सरकार से कांग्रेस को वोट करेंगे तो सब चलेगा। अभी पूरी सरकार पीछे हो गई, हर चीज में महंगाई हो गई है। जो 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 चीज खाने पीने की चीज है वो चीज में कुछ भी नहीं रहा। तो पेट्रोल के, डीजल के, हर चीज के रेट बढ़ गए ऊपर से। तो खाने पीने की चीजें तो रेट उसके बढ़ा ले, व्यापारी परेशान है, शेतकरी परेशान है, सब परेशान है पब्लिक अभी फिलहाल में।
अभी गए 5 साल में यहाँ के जो सांसद थे वो उन्होंने विकास किया कि नहीं?
विकास कुछ भी नहीं हुआ अभी। विकास अभी ज्यादा से ज्यादा विकास होना चाहिए, उतना विकास नहीं हुआ अभी। सरकार ऊपर की बढ़ने नहीं दे रही ना, कहाँ से विकास हुआ? वहाँ की सरकार बढ़ने देंगे ऊपर वाले की तो ये सरकार बढ़ेगी ना। ठीक है।
या ठिकाणी अजून काही काँग्रेसचे या ठिकाणी गळ्यामध्ये दस्ती टाकून दिसत आहेत, कार्यकर्ते आहेत. तर आपल्या गळ्यामध्ये ऑलरेडी काँग्रेसची दस्ती दिसत आहे. तर काय प्रचार प्रसार कसा आहे काँग्रेसचा या ठिकाणी?
नंबर एक, नंबर एक.
कोणते उमेदवार आहेत आपले?
वसंतराव चव्हाण. वसंतराव चव्हाण. हा, वसंतराव चव्हाण म्हणले की आलं ती. बरोबर.
कसा प्रचार प्रसार काय म्हणते लोकांची?
100% प्रताप पाटलानं कुठलंही काम केलेलं नाही आणि कोण्या गावाला भेट दिले नाही, म्हणून आम्ही वसंतराव बळवंतराव चव्हाण नायगावकर, हा बरं का, यांच्यासाठी आम्ही कुठल्याही कोणाचा रुपया घेऊन शर्मिंदा नाही. आमचा पंजा जे आहे ते पंजाचा आहे.
तर 5 वर्षामध्ये विकास मागचा
काहीच झालं नाही मेंढक्यामध्ये, त्याने तोंड बघलं नाही.
तर अजून या ठिकाणी काही बांधव आहेत, आपण यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय टरबूज काय भाव चालले सध्या?
10 रुपयाला एक, 10 रुपयाला 20 रुपयाला लई स्वस्त झाले.
आता येत्या काही दिवसामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, तर त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे आणि जे मागील काय 5 वर्षामध्ये या ठिकाणचे स्थानिक जे आमदार खासदार आहेत त्यांनी काय विकास केलेला आहे का?
काय झाले नाही 5 वर्षामध्ये, काय रोड चांगले नाही तर काय चालले नाही, सगळं उखंडा इथं मुदखेड.
कोणतं गाव आहे आपलं? विकास झाला नाही का?
विकास काहीच झाला नाही, उगा पैसे खायले नेते लोक.
तर या ठिकाणी काही रोजगार वगैरे आहे की नाही?
काहीच रोजगार नाही, कंपनी नाही, काय नाही.
त्या निवडणुकीमध्ये कोणाला करणार मग अजून?
काँग्रेसला आता याच काँग्रेस, वसंतराव चव्हाण फक्त टाकायचा काँग्रेसला.
काँग्रेसला करणार. अच्छा, काय आपली प्रतिक्रिया या ठिकाणी? काय बांधव आहेत, काय काँग्रेसला देण्याचं कारण काय?
कारण म्हणजे काँग्रेसच पहिल्यापासून आहे, त्याची कामं आवडलेली आहे आता पहिल्यापासून.
आता जे आपल्या मतदारसंघाचे आमदार होते ते आता बीजेपी मध्ये गेलेले आहेत, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
हा, ज्या आमदारला गेल्या 5 वर्षामध्ये बीजेपीच्या आमदार मला मतदान केले होते की नाही, ते 5 वर्षापासून आणखीन आमच्या गावाला आलं नाही, मग त्याच्यामुळे त्याला देणार नाही, काँग्रेसला देणार.
हा, मावशी, आपलं गाव कोणतं आहे?
काँग्रेसगाव
झाला बाजार वगैरे ठीक?
ठीक झालं,
स्वस्त आहे का बाजार?
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
काय भावात काय टमाटे मिरच्या वगैरे घेतल्या असेल तर?
20 रुपये काय की टमाटे हात, 40 रुपये काय की.
100 रुपये मिरची आहेत.
तर मग आता येत्या 26 तारखेला निवडणूक आहे, ते आपल्याला माहित आहे की नाही?
हा, 100 रुपये मिरच्या आहे माहित.
माहित आहे.
हो,
कशाला करणार आहोत वोट?
आता कशाला आलं त्याला करता आम्ही, कशाला नाही सांग ना.
आता मागील 5 वर्षामध्ये जे काय आपल्या गावाचा विकास आपल्या इकडे नळ पाणी झालेला आहे का?
काय का झालंय आमचं, काय का झालंय?
अपना नाम क्या है पहले?
मोहम्मद मोइन अब्बासी.
तो अभी अगले 4-5 दिन में लोकसभा की चुनाव है, वो चुनाव में आप किसको वोट करने वाले?
हाँ, वोट कांग्रेस.
कांग्रेस को.
हाँ,
और जो पिछले 5 बरस में कुछ विकास अपने भाग का
नहीं, वो विकास विकास कुछ भी नहीं, ऐसा कोई खास नहीं।
नहीं, आपने कांग्रेस क्यों चुना ऐसा वोट करने का?
नहीं, यानी कि एक सेकुलर पार्टी है और दूसरा क्या है, ये जो अभी अब दूसरा 8-10 पार्टियों का बोल के मतलब नहीं है ये कर लेंगे, मगर एक सेकुलर जमात है बोल के हम उसको चुनते हैं.
अभी नांदेड़ जिले में तो यहाँ पे रोजगार है क्या यहाँ पे अवेलेबल जैसा होना?
हाँ। रोजगार का भी हालत है कि नहीं, बुरा है हर चीज के अंदर. हाँ, कोई चीज में ऐसा बरोबर नहीं, महंगाई बहुत ज्यादा हो गई वाली है.
क्या अभी क्या भाव चल रहे मालो की तरकारी?
हाँ, नहीं, हर जगह मिर्ची से 120 रुपए 100 रुपए बिक रही है.
यस
क्या इतने महंगे महंगे हो गए वाले, कोई चीज 80 20 रुपए पाव 100 रुपए के लगभग खरीदी हर आइटम, उससे कम कुछ भी नहीं.
यस, ऐसा.
हाँ.
प्रथम आपलं नाव काय?
पंडित जाधव,
पंडित जाधव. कोणतं गाव आहे?
इजवी.
इजवी. तर आता येत्या 26 तारखेला निवडणूक आहे लोकसभेची, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे आणि या भागाचे जे खासदार होते त्यांनी त्याप्रमाणे जो विकास व्हायला पाहिजे केलेला आहे का?
हो,
काय काय विकास काय काय केलेला आहे?
काय नाही, पाणी, रोड, किसान सन्मान निधी, शेतकऱ्यासाठी नमो किसान योजना.
हा, आहेत का समाधानी आता?
हो, समाधानी आहे.
मी स्वतः युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आहो. गावात चार चार आले. माझ्या हातावर 20 लाख रुपये निधी दिलेला आहे
अशा प्रकारे या ठिकाणी अनेक नागरिक आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण नागरिकाची येत्या लोकसभेच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया घेतलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी कौल कोणाकडे आहे अशी देखील या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. S.K. Marathi news साठी धम्मदाता कांबळे, मुदखेड.